राम राम मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की आपल्या सोयाबीनला पावसाच्या कारणामुळे शेवटची फवारणी राहिलेली आहे आणि आता सोयाबीन हे आपल्या अशा अवस्थेमध्ये आलेलं आहे मित्रांनो. जवळपास सत्तर ऐंशी टक्के शेंग आता भरलेली आहे. तर मित्रांनो, आपण शेवटची फवारणी केली पाहिजे की नाही, तर ते आता आपल्या सोयाबीनच्या झाडावर अवलंबून आहे मित्रांनो. आपल्याला बघावे लागेल की आपल्या सोयाबीनला असं वरच्या बाजूला काही चाप्या तर राहिलेल्या नाही आणि खालच्या बाजूच्या जर शेंगा आपल्या कच्च्या राहिल्या असेल तर आपल्याला फवारणी करणे आवश्यकता आहे. म्हणजे मित्रांनो, हे बघू शकता आता इथं चाप्या तशाच राहिलेल्या आहेत वरच्या बाजूला आणि खालच्या बाजूला याच्या शेंगा कवळ्या आहेत मित्रांनो. म्हणून आपण याला कोणते अन्नद्रव्य कमी पडत असतील तर त्याची कमतरता त्याला भासू नये म्हणून आम्ही फवारणी करत आहोत मित्रांनो. आणि शेवटच्या फवारणीमध्ये कोणते कोणते अन्नद्रव्य मिळाले पाहिजे याची आपल्या चॅनलवर व्हिडिओ आहे मित्रांनो, ते तुम्ही बघू शकता. जर तुमच्या सोयाबीनची अवस्था जर अशी असेल की मित्रांनो खालच्या शेंगा भरायच्या राहिल्या तर तुम्ही फवारणी करू शकता मित्रांनो. म्हणजे जर वरच्या शेंगा भरल्या आणि खालच्या भरायच्या राहिल्या तर आपल्या सोयाबीनला कुठेतरी अन्नद्रव्य कमी पडत आहे याची शक्यता असते मित्रांनो. म्हणून तशी जर आपल्या सोयाबीनची अवस्था असेल तर फवारणी करून घ्यायला चालेल.